धक्कादायक प्रकार. सोलापुरातील हॉस्पिटलमध्ये रुग्णांची फसवणूक होत आहे. शासनाच्या आरोग्य योजना लागू असून पैसे घेण्यात आले. नेमकं काय घडलं पाहूया. याबाबत काही रुग्णांनी धाडसाने आवाज उठवत संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली. या प्रकरणाची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत हॉस्पिटल प्रशासनाकडे स्पष्टीकरणाची मागणी केली. आरोग्य विभागाच्या पथकाने हॉस्पिटलला भेट देऊन तपास सुरू केला असून कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. विजापूर रोडवरील अपेक्स हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान आरोग्य योजना लागू असतानाही रुग्णांकडून पैसे घेतल्याची तक्रार महापालिकेकडे प्राप्त झाली होती. या तक्रारीनुसार आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी काल हॉस्पिटलची तपासणी केली असता तक्रारीत तथ्य असल्याचे निदर्शनास आले. आरोग्य अधिकाऱ्यांच्या भेटीनंतर हॉस्पिटलची मान्यता रद्द होण्याच्या भीतीने सध्या उपचार घेत असलेल्या रुग्णांना योजनेतून उपचारासह मोफत जेवणही सुरू केल्याचे दिसून आले. याबाबत संबंधित आरोग्य मित्राला नोटीस काढण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवण्यात आलाय.